जय जय स्वामी समर्थ. आज शुक्रवार, शुभ दिवस. स्वामी समर्थ महाराजांचा कृपादृष्टी मिळवण्याचा सर्वोत्तम क्षण. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सत्य आणि प्रेरणादायी कथा, एक अशी कथा जी तुमच्या श्रद्धेला बळ देईल आणि आयुष्यात दिशा देईल. पुण्याजवळील एका खेड्यात राहत होता एक तरुण राजेश देशमुख. घर गरीब, परिस्थिती खडतर, पण मनात एक गोष्ट ठाम. आई म्हणते स्वामी समर्थ आहेत, ते पाहत असतात. त्याच्या आईची स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. ती दर शुक्रवारी दिवा लावत असे आणि म्हणत असे, राजेश, एक दिवस स्वामी आपल्याकडे वळतील, फक्त तू श्रद्धा ठेव. राजेश पुण्यात शिकून मुंबईत नोकरीसाठी जातो. तीन महिने झाले, दररोज इंटरव्ह्यू, दररोज नकार, पैसे संपले, उमेदीचा अंत जवळ आला. एक गुरुवारी रात्री तो खचलेला घरात परततो. आई त्याला म्हणते, उद्या शुक्रवार आहे, आपण अक्कलकोटला जाऊया, फक्त एकदा स्वामींच्या चरणी बसूया, मग जे होईल ते होईल. शुक्रवारी सकाळी दोघं अक्कलकोटला जातात. समाधीस्थळी राजेश शांत बसतो. डोळे मिटून एकच विचार, स्वामी, तुम्ही खरंच आहात का? माझं काही होणार आहे का? अचानक त्याच्या शेजारी एक वृद्ध बाबा येऊन बसतात. ते त्याच्याकडे पाहून म्हणतात, बाळा, संकटं तात्पुरती असतात, पण श्रद्धा कायम असते. तू शुक्रवार निवडलास म्हणजे तुझं मन शुद्ध आहे. राजेश आश्चर्यचकित होतो. बाबा त्याला एक लहानशं पुस्तक देतात. पान क्रमांक आठ वर लिहिलं असतं, शुक्रवारी स्वामींची आठवण ठेवणाऱ्या भक्तावर संकट कधीच टिकत नाही. त्याच्या फोनवर एक कॉल येतो, मुंबईच्या एका नामांकित कंपनीतून. पूर्वी दिलेला इंटरव्ह्यू जो त्याला विसरलेला होता, त्याला नोकरी मिळाली होती. राजेश त्या दिवशीच ठरवतो, स्वामी समर्थांनी मला दिलं, आता मी त्यांच्या भक्तांसाठी काही करणार. त्याने महिन्याला एकदा शुक्रवारी अन्नदान सेवा सुरू केली, स्वतःच्या पहिल्या पगारातून. आज तो स्वतःचा व्यवसाय सांभाळतो, पण शुक्रवारी अक्कलकोटला जाणं विसरत नाही. शुक्रवार म्हणजे फक्त आठवड्याचा शेवटचा दिवस नाही, तो आहे श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा दिवस. जर तुमचं मन स्वच्छ असेल, श्रद्धा निष्ठावान असेल, तर स्वामी कोणत्याही क्षणी चमत्कार घडवतात. तुमच्याही आयुष्यात स्वामी समर्थांचा चमत्कार घडला असेल तर कमेंटमध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ.